नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक आनंदाची बातमी आहे. आज G M C Akola government medical college Akola या ठिकाणी नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, ग्रुप सी आणि ग्रुप डी. ओके, यामध्ये कोणकोणते पदाचा समावेश आहे? स्वच्छता निरीक्षक असेल, एएनएम जेएनएम पद आहेत, स्टाफ नर्स, ओके, आरोग्य सेवक वगैरे जे आहेत ते आपण डिटेलमध्ये माहिती सांगणारच आहोत. जे न्यू अपडेट आलेली आहे त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आपल्याला आवडला असेल तर. तसेच जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत, ज्या पदाचे जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे, यामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर सर्व विषयासहित तुम्हाला बॅच तीन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी मिळणार आहे. यासोबतच ज्याची नागपूर महानगरपालिका असेल किंवा अकोला जीएमसी मध्ये पदभरती होणार आहे, याकरिता तुम्हाला एएनएम जेएनएम बॅच दोन हजार पंचवीस नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. सर्व विषयाचे क्लासेस बेसिक पासून सुरू झाले, त्यामध्ये तुम्हाला तांत्रिक विषयासहित सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्ये आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण सोबत आपण टॉपिक वाईज एमसीक्यू, त्यासोबत व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना फ्रीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या बॅचची जी फी आहे तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता आपण जे अपडेट आलेली आहे जीएमसी अकोला या संदर्भात माहिती पाहणार आहोत. यामध्ये दिलेले आहे वैद्यकीय महाविद्यालय अकोला या ठिकाणी जे रिक्त पद आहेत त्यांचा लवकरात लवकर आरोग्य व्यवस्थेवरती जे पद भरली जाणार आहेत, त्याच्यामुळे एक जो आकडा वाढलेला आहे नव्या मेडिकल कॉलेजमुळे पण रिक्त पदांचा एकूण दहा जीएमसी ला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्यांची सुरुवात पण झालेली आहे. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेवरती मोठा ताण पडलेला आहे. गड्ड एक सर्वात महत्वाची जी अपडेट आहे आपल्यापर्यंत आलेली, यामध्ये त्यांनी दिलेला आहे गड्ड ची पदभरती जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येणार आहे, म्हणजे कंपनी मार्फत करण्यात येणार नाही, टीसीएस किंवा आयबीपीएस मार्फत नाही, जिल्हा प्रशासनाकडून याची पदभरती. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तथा सर्व चार रुग्णालयातील गड्ड प्रवर्गात येत असलेल्या कर्मचाऱ्यांची पदे जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्याकडून घेण्यात ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. ओके, त्यानंतर बघा, राज्यातील प्रत्येकाला योग्य त्या आरोग्य सेवा मिळाव्यात यासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या माध्यमातून सुविधा देण्याचा सरकारचा प्रयत्न करत असले तरी राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांची जी संख्या आहे, अधिकारी, कर्मचारी, प्राध्यापक, डॉक्टर, परिचारिका, नर्स परिचारिका, वार्ड बॉय आहे, त्यांच्यासह शिपायांचे एकूण सोळा हजार पदे रिक्त आहेत असल्याने आरोग्य व्यवस्थेवरील ताण वाढल्याचे चित्र आपल्या समोर येत आहे. राज्यातील अकरा कोटीपेक्षा अधिक जनतेच्या आरोग्याची जबाबदारी आरोग्य विभागावरती आहे. यामधील बहुतांश लोक खाजगी रुग्णालयात उपचार घेतात, मात्र अनेकांना खाजगी उपचार घेणे परवडत नसल्या नसल्यामुळे त्यांना शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागासह शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा मोठा हातभार लागतोय, आधार मिळतोय. मात्र शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील अपुऱ्या मनुष्यबळामुळे आरोग्य सुविधा देण्यामध्ये मोठे ग्रहण लागले असून आरोग्य व्यवस्थेवरील ताणही चांगलाच वाढला आहे. यामुळे यामुळे आजारी आरोग्य व्यवस्थेला सुदृढ करण्याकरिता जे रिक्त पदे आहेत वैद्यकीय महाविद्यालयामधील त्यांचे लवकरात लवकर पदभरती करण्यासाठी मंजुरी मिळालेली आहे. जे कंत्राटी भरतीतनं उपाययोजना करण्याचा प्रयत्न होता, परंतु त्याला जी शासकीय संघटना आहे त्यांनी विरोध केल्यामुळे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याला मंजुरी न देता शासकीय पदे भरण्यासाठी टार्गेट त्यांना परवानगी दिलेली आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांकरिता खुशखबर आहे, त्यामुळे सर्वांनी अभ्यासाला लगेचच लागायचं आहे. यामध्ये बघा, मंजूर पदासोबत रिक्त पदांच्या संख्येतही वाढ होत आहे. म्हणजे ही जी पद भरली पद भरली जाणार आहे, जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, याला मंजुरी दिलेलीच आहे. मंजुरी देऊनही रिक्त पदांच्या संख्येमध्ये वाढ होत आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात म्हणजे मागच्याच वर्षी दहा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे. संलग्नित रुग्णालयांची स्थापना पण करण्यात आलेली आहे. त्यामुळे नवीन दहा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामुळे मंजूर पदासोबतच रिक्त पदांच्या संख्येत वाढ झाल्याची माहिती सामान्य प्रशासनाकडून प्राप्त झालेली आहे. म्हणजे यांनी आता जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे ते तर ठीक आहे, परंतु अजून मनुष्यबळांची कमतरता आहे. म्हणजे एकंदरीत जे पद आहेत आपण जे सांगितले तेरा हजार पेक्षा म्हणजे सोळा हजार पदाची मेगा भरती आरोग्य विभागामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये जे शासकीय महाविद्यालय आहेत, वाशिमला झालेला आहे नवीन, परत सांगलीला आहे, जीएमसी जिथे आहे त्या ठिकाणी तुमचं नवीन पदभरती ग्रुप सी आणि ग्रुप डी ची होणार आहे. यामध्ये स्टाफ नर्स आहेत, नर्स परिचारिका, त्याला त्यानंतर एएनएम जेएनएम असतील, आरोग्य सेवक, आरोग्य निरीक्षक आहे, स्वच्छता निरीक्षक, ही प्रयोगशाळा सहाय्यक वगैरे सगळी पदे येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होऊन याच वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये भरली जाणार आहेत. कारण तर जे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आचारसंहितेच्या अगोदर त्यांनी टार्गेट शंभर दिवसाचं दिलेलं आहे. त्यामध्ये जाहिरात एकदा प्रसिद्ध झाली म्हणजे परत आचारसंहितेचा प्रॉब्लेम राहणार नाही. ओके, त्यानंतर बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वच्छता निरीक्षक असेल किंवा एएनएम जेएनएम बॅच पण नवीन स्टार्ट झालेली आहे. सर्व विषयाचे तुम्हाला बेसिकपासून क्लास बघायला मिळणार आहेत. त्यासोबतच महिला व बाल विकास विभाग दोन हजार पंचवीस जी जाहिरात प्रसिद्ध झाली दोनशे छत्तीस पदाची, यामध्ये परिवीक्षिका अधिकारी हे प यासोबतच विविध कनिष्ठ वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक या पदांचा पण समावेश आहे. तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करण्या करता येणार आहे. सर्व विषयासहित बॅच अवेलेबल आहे. त्यासोबतच समाज कल्याण निरीक्षक, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, परत महिलांकरिता वार्डन, गृहपाल अधीक्षक म्हणतो आपण त्याला, त्या पण पदाचा यामध्ये समावेश आहे. महिलांकरिता त्र्याण्णव आणि पुरुषांकरिता त्रेसष्ट जागा भरल्या जाणार आहेत. याची जाहिरात म्हणजे लगेच एक ते दोन महिन्यामध्ये एक्झाम पण टी सी एस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. या कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर पंचवीसशे रुपयामध्ये तुम्ही अगदी कमी शुल्क, ग्रामीण भागातील विद्यार्थी जास्तीत जास्त शासकीय सेवेमध्ये रुजू व्हायला पाहिजेत, हा अकॅडमीचा एकमेव उद्देश आहे. त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज असते. खूप व्हास्ट सिलेबस दिलेला आहे, ते तुम्हाला नेमकं परीक्षाभिमुख काय वाचायचंय, कोणते बुक रेफर करायचे आहेत, जो तुमचा जो वीक पॉईंट आहे, कोणते सब्जेक्ट वीक आहे त्या तो ते स्ट्रॉंग करायचे, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त दोनशे पैकी एकशे ऐंशी एकशे नव्वद पर्यंत मार्क कसे मिळतील आणि तुमचं येणाऱ्या परीक्षेमध्ये सिलेक्शन कसं होईल या दृष्टीने अकॅडमी तुमच्या सोबत आहे, प्रयत्नशील असणार आहे. सर्व तज्ज्ञ फॅकल्टी अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. याकरिता तुम्हाला नवीन बॅच जॉईन करा करण्याकरिता अकॅडमीचा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जी नेक्स्ट अपडेट आहे जागेसंदर्भात असेल किंवा निकालासंदर्भात कोणतीही अपडेट नवीन तुमच्या तुमच्याकरिता नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती मिळून जाईल. ओके, त्याकरिता तुम्हाला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.